कालचं टेन्शन गेलं नाही का तुझं? जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू. भेटायला कधी येते
वर्दी कुठं? पंढरपूरला. आयला तुम्हाला गॅरेजला गेल्यानंतर सांगतो गाडी आहे का नाही. आता माझ्याकडे शिल्लक नाही, गॅरेजला गेल्यानंतर सांगतो मी. आईच्या गावात कसलं पाखरू आहे. चला येऊ जरा बघून.
का? हा चाल,
एनी प्रॉब्लेम?
थांब तुला नंतर करते. काय नाही प्रॉब्लेम, तुझा येत ना बाळा.
मग बाळा, अरे बाळा वाटलो काय?
मग
मूर्ती लहानपण कीर्तिमान नाही.
ए तुझा अरे इथनं डोकं फिरवू नकोस माझं.
त्या गाडीचा काय प्रॉब्लेम झालाय का हे विचारायसाठी इथं आलतो.
काय नाही प्रॉब्लेम झाला, आणि समजा झालाच असता तर तू काय केलास?
हो मॅडम, आपलं दोन एकरात गॅरेज आहे आणि त्या गॅरेजचा मालक इथं उभा आहे स्वतः.
मला कशाला सांगतोयस?
तू टेन्शन मध्ये दिसत होती त्यामुळे मग विचारलं.
तुला काय करायचंय मी टेन्शन मध्ये असो किंवा नसो?
मग जाऊन दे, काय अडचण असली तर पुन्हा फोन लाव.
मी का करू तुला फोन? निघ तू इथनं.
लयच मिरची दिसते राव. पाहिला अजून कुणीच नाही आलं. काय हे धंद शोचं गॅरेज कसं वर यायचं? हा हॅलो
हॅलो,
पक्का भाऊ कुठे आहे?
इथं चौकात आलतो सामान घ्यायला.
चौकात?
हा, भिगवण चौकात आलतो सचिनमध्ये.
आयचं काम धंदा सोडून तू चौकात हिंडतोय होय?
अरे नाही नाही, मी आलतो गॅरेजला, पण रात्री त्या गाडीचं किरकोळ सामान राहिलं होतं ते आणाय आलतो. मी गॅरेजला सगळ्याच्या आधी आलोय, पण मी मटेरियल न्यायला आलोय.
हा अरे ती मटेरियल लावून दी, त्या गाड्याचे मालक यायला लागलं माझ्या समोर.
नाही नाही, आलो आलो, पाच मिनिटात आलो मी.
लवकर ये लवकर ये.
हा हा, आलो आलो, पाच मिनिटात आलो.
हा लवकर ये, मी हाय वर इथं.
बरं बरं, आलो आलो.
हा चालतंय चालतंय ये.
हा हा, ठेवू का?
पक्का भाऊ बी नाही, पेंटर बी नाही, मी काय करायचं? मालक मालक नेमकं पगार ह्यांना कसं द्यायचं मी? हा पगार कसा द्यायचा मी? काय पेंटरला बघतो मी, थांब. हॅलो
हॅलो.
पेंटर, कुठं आहे तुम्ही?
हा हा येतोय आता, गाडीवर आहे,
कुठं गाडीव?
चौकात आलोय.
हा मला वाटलं दुसऱ्याच्या गाडीवर गेला काय माझं काम सोडून.
दुसऱ्याच्या गाडीवर जाऊन काय करू छोटू भाव?
हा मग काय करायचं? इथं मालक बसला, इथं तासभर झालं काम पडल्यात. त्यो पक्का भाऊ गेला त्या गा दुसरीकडे चौकात आणि तुम्ही गेला त्या गाडीवर. मी काय करायचं इथं?
नाही नाही, आलो आलो, दोन मिनिटात आलो.
अहो दोन गाड्या इथं पे पेंटिंगला पडल्यात, पण पेंटर अशाने कसं मग शिवाभाऊचं गॅरेजवर येणार? तुम्ही असं चौकाने ना गाडी हिंडायचं म्हणल्यावर कसं येणार वर?
एखाद दिवशी उशीर झाला की इतकंच होय.
पाच मिनिटात मला इथं पाहिजे.
नाही नाही नाही, काय करा तुम्ही, एक काम करा, पक्का भाऊला फोन लावा.
बर
पक्का भाऊला फोन लावून पक्का भाऊन तुम्ही संगत या, लवकर या, पाच मिनिटाच्या आत इथं मला पाहिजे तुम्ही दोघं पण.
बर बर चालतंय, आलो.
हा लवकर या, लवकर या बरं, काम पडले पेंडिंग. ए इकडे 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 बरं, तुम्ही लगेच लगेच या, लगेच या.
काय झालं काय झालं
हा ही काय धंदा धंदा काय मग?
कसलं धंदा?
शिवभाऊनी मला ही चालवाय दिले आणि तुम्ही हिंडत आहे कुशाल. शिवभाऊला सांगू का मी हे टायमिंग काय याचा तुमचा?
अरे शिवभाऊला शिवभाऊला माहिती आहे पक्का भाऊ कधी येतो कामावर.
हा मग
काम ते विंटोचं मटेरियल रात्री राहिलेलं ना थोडं, ते आणाय गेलो मी.
तुम्ही आठला येत असतान मला ही माहित नाही, तुम्ही दोघं पण.
हा हा मग
अरे थांब रे थांब, तुला काय एवढं आमच्यावर रोब करायला लागलाय पण?
नाही नाही सांगतो ना, तीच सांगतो, तुम्ही दोघं
आज तुला माहित आहे का रात्री त्याला शिवभाऊनी कपडे घेतलेत ना म्हणून ते रुबाब करतोय,
मग
त्या नाही विषय, कपड्याचा विषय नाही.
माहित आहे का?
मग
तुम्ही दो तुम्ही दोघं पण आठला येत असतान, पण तुम्ही आत्ता हजार कामाव नाही.
मग कॅश. हा हा
ते मालक येतोय ही गाडी ती नीट करून, त्या पेंटरवाला मालक येतोय ती गाडी नीट कर.
हा अरे
मी करायची का तुम्ही कामदार आहे का मी कामदार आहे?
अरे
ठीक, आम्हाला बाहेरचं काम सांगायचं नाही, सगळं स्वतः आणून द्यायचं
हा
मटेरियल आणायचं जाऊन.
आमचं, आम्ही नुसतं कामच करणार.
होय
हा
हा
बर, असं कुठं धंदा असतात होय?
हा मग आम्ही बाहेर जातच नाही.
नाही तर तुम्हाला लगेच उद्या काढ काम काढून टाकेन मी.
हा
बरं बघू
हा
ते शिवभाऊना आम्ही बघू आल्यावर.
शिवाबाबा आल्या कोण कोणाला काम काढतंय बघू.
आता का शिवभाऊ आल्या उद्या बघू आपण.
हा बघू उद्या आल्यावर.
मला इथून पुढं तसलं जमणार नाही.
काय काय जमणार नाही,
हा हे कामाला उशिरा यायचं काय?
उशिरा यायचं नाही. आता माझी शिवाबाबाला तक्रार करणार आहे ना, हा, मग मी बी तुझी शिवाबाबाला तक्रार करणार आहे.
हा काय
आणि रात्री चौकात बसून त्या पारा बसून काय करत होता?
अयो
हा पुढी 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 सोडत होता, त्याचं कसं काय?
नाही शिवभाऊ नका हे सांगू, नग नग नग, तुमच्या पाया पडत नग नग नग
का का हा का का काय आता काय होतंय?
नुसता कालवा करत होता
नग.
हा
आता आणि आता लागला पाया पडायला.
हा हा
हा मग आमचं लक्ष नाही तुझ्यावर, तू आमच्यावर ठेवतोय.
हा मग मग
हा
हा बघितले मी, चेष्टा करीत होतो.
होय,
म्हणलं शिवाभाऊच्या माग मालक होतंय का बघा, इन्शर्ट केली आज.
असो
हा त्यामुळे आम्ही ओळखलं की तू
हा मग
वय
आज एवढा आमच्या हे करतोय ते आम्ही बघितलं रात्री.
हा मग ऐका ना, हा
असं दे बाबा, आपण गोळ्या मिळ्याने करायचं, शिवभाऊचं गॅरेज चालवायचं सगळ्यांनी मिळून आपण.
हा आपण गोळ्या मेळ्यानी करू, एक साथ करू, समधी मिळून करू, पण तुम्ही आम माझ्या शिवभाऊ नाव नका सांगू नाही तर.
आणि मग काय त्याला तावा? हा
नाही सांगत, जा आता कपडे बदलून ये, नको मालकावून राहू, काम करायचंय.
हा नाही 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 तुमचं नाही बोलत.
आमचं बी काय बोल नको आणि आम्ही तुझं काय बोलत नाही. हा
तेरी बी चूप मेरी बी चूप, आम्ही गप्प बस राहतो आणि तुम्ही पण गप्प बस राहा.
बाय मस्त मस्त.
हा, जा ये आता कपडे बदलून काम करायचंय.
हा ओके ना.
सगळ्यात महत्वाचं, आल्या आल्या च्या शिवभाऊ आम्हाला आल्या आल्या चहा असतो, तुम्ही अजून चहाच आम्हाला छोटू भाऊ मागितलं नाही, मागावलं नाही.
हा अहो चहा चहा नाही तुम्हाला दारू सांगतो की मी, थांबा की तुम्ही.
ए नाव काढ नको, शिवभाऊ बुटाने मारल.
अहो नाही मारीत मी असल्यावर तर टेन्शन नाही घेऊ.
बघा छोट्या, हा तू बोललाय
आ शंभर टक्के शंभर
तुझ्यामुळं आम्हाला बी पुरावतात का
तू हा बर
टक्के.
नको येड्या.
चालतंय.
छोट्या बॅटरी आण रे तेवढे.
बर बर आणतो.
हा.
आलाय राहून दे, मरून दे, उचला नाही, तुझी तू बसव.
अरे स्टार चालू करायचं आपल्याला गाडी.
आज चालू राहून दे, तुझी तू बसव.
हा, मग दुसरं काहीतरी कर ना काम.
मग उचलतो ना ही पान बिन, ही काय साफसफाई केली की.
अरे पानानंतर उचलायचे, कस्टमरला गाडी द्यायची आपल्याला, चालू करायची आज गाडी.
अरे तू उंची बघून तरी काम सांग की मला.
दुसरं काम कर ना, गाडी खाली जा तेवढं खालच्या एक्सेलची नट आवळ काहीतरी.
मग हे उचलतोय ना, ओके उचलतो.
अरे ती ती ह्या गाडीचं नाही आहे, ती दुसऱ्या गाडीचं आहे.
असू दे की, आपण ह्या गाडीला बसू.
अरे तसं बसत असतं का?
उमेश, झाली गाडी आपली?
हा झाले झाले, चालू करायची राहिली फक्त.
किती झाले बिल?
झाले आपलं चाळीस हजार रुपये बिल.
बरं, ऑनलाईन पाठवतो तीस हजार तुला, दहा हजार देतो नंतर.
हा बरं बरं चालतंय, करतो मग आता नाही का, थोडं राहिले फक्त स्टार्ट करायची गाडी, बाकी घेतले फिटिंग करून नाही.
लागत होती मला आजच्या दिवस.
होय.
ए कोण आहे रे?
अरे तू तूच का ती शंभर रुपये सोडल्याला?
ए बाकीचं मोरचं बोल ना ग, मुद्द्याचं बोल. ए काय रे याचं गाडीचं?
ही काय त्यांचीच गाडी आहे, ती जोडतोय ते.
हा हा अक्क पैसे दिल्याशिवाय गाडी द्यायची नाही. बिल किती झालंय?
त्यांचं चाळीस हजार रुपये बिल झालंय.
ते देत आहे किती?
तीस हजार रुपये.
तीस तीस हजार का? तीस का?
दहा हजार देतो नंतर. चला पाठवतो.
नाही नाही तसलं चालणार नाही आपल्याला. दहा हजार आणि वीस हजार तसलं चालत नाही.
अरे लका, शिवाभाऊची माझी चांगली ओळख आहे लका.
अरे सध्या मी शिवभाऊला ओळखत नाही.
ह्या गाडीचं काम मी केलंय, नाही तर ह्या गाडीचा एक एक पार्ट काढीन आणि भंगारात नेऊन विकीन.
अला का तुझी हाईट किती, तू बोलतो किती.
ए अरे माझ्या उंचीवर जाणं गे, कधी तुझा काटा काढीन ना ती समजणार पण नाही. पैसे टाक आणि मग गाडी घेऊन जा. चल निघ.
ए उमेश, तो तीस हजार माझ्याकडे ऑनलाईन, दहा हजार पण तुला लगेच देतो.
हां, बोला. हां.
काय ते डोक्यात का हाडा.
बरोबर.
आपल्या नादाला लागत नाही. हा आपण लय खतरनाक माणसं आहे. तेव्हा त्या दिवशी काय म्हणत होता, दहा हजार रुपये आणि वीस हजार रुपये आणि तीस हजार रुपये. तेव्हा च्याचं बिल माझ्या चोरीचा आळा आणला. हा असं का म्हण. शोभाऊला फोन लावतो मी. हॅलो
हॅलो, काय रे छोट्या?
शोभाऊ, कुठे होता तुम्ही?
अरे मी बाहेर आहे जरा.
कुठं बाहेर?
बोल ना, काय काम होतं ते सांग.
अहो त्या विलासची लय नाटकं चालल्या, तुम्ही आत्ताच्या आत्ता गॅरेजला मला पाहिजे पाच मिनिटाचा.
आला का तो मालकच झाला आता. थांब, आलो आलो, थांब.
हा या लवकर, हा या लवकर, पटकून या.
आलो आलो, थांब. आलो, ठेव.
हा कवर हे सहन करून घेऊ मी. नाटकं लय लय चालू नाटक आहेत ह्याची.
बोल.
भाऊ तुम्ही आलाच होय?
हां, आता तू फोन केलाय म्हणलं यावं लागेल की, हातातले कामं सोडून मी आलोय. बोल, काय काम होतं?
अहो काय झालंय त्या विलासला सांगा ना राव, त्या दिवशी बिल राहिले दहा हजार रुपये, तीस हजार चाळीस हजार रुपये बिल झालतं, त्यांनी तीसच हजार रुपये दिल्या, दहा हजार रुपये राहिल्यात.
हम्म. मला त्याचा फोन आलता, तू त्याला गाडी दिली नाही ना तेवढ्या बिलासाठी.
हा मग नाही दिली
तसं नाही करायचं बाळा.
मग
स काय कायांकडे नसतात पैसे एवढे, थोडं ॲडजस्ट करायचं. ती नेहमी गाडी आपल्या गॅरेज येते म्हणून आपण थोडं थांबणं काम असतं बाळा.
बरोबर आहे.
हम्म.
आता मी त्याला गाडी का दिली नाही?
का दिली नाही?
आता हे दहा हजाराचा विषय आपली किरकोळ गोष्ट आहे, आपण काय पाच मिनिटाला कमवू शकतो दहा हजार रुपये, बरोबर?
बरं बरं.
आपण त्याच्या कुणा घ्यावं म्हणून काय आपण ही नाही, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
पण माझ्या त्या दिवशी त्यांनी चोरीचा आळा आणला.
कुठं?
हो, तुमचे पैसे पडलेत. हो दादा, तुमचे पैसे.
ओय, कुठं चाललाय पैसे घेऊन?
अहो त्यांना पैसे देत होतो मी दादा.
द्यायला चालला होता का पैसे घेऊन पळून चालला होता?
नाही अहो दादा, मी तसला नाही.
अरे मगाच्या दर तुझी नाटके बघतोय की साधा चहा प्यायला पैसे ना तुला.
अहो दादा, मी चहा मागून पिन पण चोरी करणार नाही.
होय, तुझा चेहरा बघून कळतंय की मला तू चोर आहे का काय ती.
हा हा. मग काय, तो म्हणला तू पैसे चोर. मी त्याला चोरता बिरता दिसतोय का? त्याला माहिती का माझी मागची हिस्ट्री काय, मी कुणाची तर काम करतो.
नाही बघ,
मी त्यामुळं ती आयडिया डोक्यात धरली मी, त्यामुळं मी त्याला गाडी दिली नाही.
मी तू बदला घेतला म्हण की.
बदला रा कसा बोलला तुम्ही, लाखातला एक शब्द.
हम्म, नाही बरोबर आहे, पण असे बदले नको घेत जाऊ. तू काय काय कुटाणा करून आला मला काय माहीत नाही, पण कसं असतं आपला राग काढायचा नसतो, त्याला त्याची चूक कळेल ना आता.
आपला राग नाही हो का, माझी जबाबदारी, तुम्ही मला कामावर लावले, तुमच्या मागं मी निश्चितपणे काम करणार.
बरोबर आहे की. हां, तुला मी सांगितलं की माझ्यानंतर तूच मालक आहे, बरोबर आहे का नाही?
हा बस. हा, बस, हे आपल्याला पाहिजे होतं, हे तुमच्याकडून बोलणं पाहिजे होतं.
हां, तू लक्ष द्यायचं गॅरेजवरती.
लक्ष लक्ष दिलं त्या दिवशी तो माझ्या अंगावर जाऊन आला. त्या दिवशी काय म्हणला गॅरेजवर माहिती का?
हम्म.
म्हणला तू कोण आहे, तुझं नाव शिवभावाला सांग का? आल्या का? त्याला काय म्हणलं माहिती का मी?
हां,
त्याला म्हणलं मी आहे ना शिवभाऊ बिवाभाऊ कोणी ओळखत नाही म्हणलं, डायरेक्ट म्हणलं.
असं म्हणला डायरेक्ट. आणि तो आता डायरेक्ट माझ्या समोर बोलतोय, ओळखत नाही म्हणून शिवाभाऊला.
अहो, तुमच्या तुम्हाला म्हणलं आता, पण त्याला माहिती का तेव्हा आहे का इथं बघायला?
बर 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 बरोबर.
हा, आणि त्या दिवशी तुम्ही होता का मी त्याला काय बोललो?
नाही मी नव्हतं. त्याचा फोन आलता ना मला लगेच.
फोन येऊन द्या की, फोनवर माणूस काय बी बोलत.
आता एक फोन आलाय मला.